Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की कला टीप मिळाल्याप्रमाणे राहुलच्या ठिकाणावरती आलेली असते. इकडे अद्वैतला स्वप्न पडतं की कलावरती मागून कोणीतरी हल्ला केलेला आहे. उठून पाहतो तर काय, कला बेडवरती नसते. आता इकडे आपण पाहत आहोत बाणेकर, राहुल आणि गौरव ह्यांची मस्त मजेमध्ये पार्टी सुरू असते. तिघांनीही ड्रिंक केलेलं असतं. एकमेकांचं कौतुक ते करत असतात. अद्वैतला आपण कसं फसवलं. गौरव तर खूपच आनंदी असतो, कारण तो राहुलला त्याचा राईट हँड साईड मानत असतो. कला त्या ठिकाणी पोचल्यानंतर अद्वैतचे तिचे अद्वैतचे फोन येऊ लागतात. कला फोन न रिसीव्ह करता त्याला लोकेशन सेंड करते. आता कला राहुलच्या अड्ड्यावरती पोचलेली असते. हे तिघेजण आतमध्ये पार्टी करत असतात आणि कला सर्व काही ऐकते आणि रेकॉर्डिंग करून ठेवते. राहुल कन्फेस करत असतो की कसं मी अद्वैतला फसवलं. गौरवसुद्धा म्हणत असतो, मी माझ्या टीममध्ये तुला कसं घेतलं, हिरांच्या अफरातफरी ते अद्वैतला अडकवण्यापर्यंतचा आपला प्लॅन आणि आपलं उज्ज्वल भविष्य. मी हे आत्तापासून नाही, खूप पूर्वीपासूनच मी चांदेकरला मला अडकवायचं होतं, असं राहुल गौरवला सांगत असतो आणि गौरव त्याचं कौतुक करत असतो. तर कलाने हे सर्व काही तिच्या मोबाईलमध्ये पुरावा.